अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तिथं फार आवश्यक आहे तिथं ते बॅरिकेड कठाळे बसवणं. आणि आज जो लोकमत ला बातमी आहे त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे अजय गुजर असतील तर त्यांचं असं स्टेटमेंट आहे की तुम्ही त्या पुलावरून जाऊच नका. म्हणजे जर घटना होतात, घटना घडतात, जर तुम्हाला माहीत आहे की हा पूल कमी उंचीचा आहे, समर्शियल आहे, तुम्ही तुम्ही मंजूर कशाला करता असे पूल की ज्याच्यावर अपघात होतील? याही पुलाचं असं, आणि जो पूल गांधीग्रामला चार कोटी खर्च करून दोन वर्ष अगोदर तयार केला त्याचंही तसंच, ते चार कोटी पायात पाण्यात वाया गेले आणि इथेही निधी वाया पाण्यात वाया गेली. जर तिकडून जर तो अकोटचा पूल जर व्यवस्थित असता तर आज जो अकोट अकोट शहराचा शिवभक्तांचा जो प्रश्न आहे की त्यांना तिथं उतरायला जागा नाही आहे, त्यांना फिरून गोपालखेड मार्गे यायचा आहे, जर ती जर व्यवस्था व्यवस्थित असती साहेब तर आज त्यांचा जो प्रश्न मिटला असता. याच्यामध्ये अनेक समस्या आहे. मागच्या मीटिंगमध्ये माननीय एस पी साहेबांनी तीन चार दिवसा अगोदर मिटिंग घेतली, त्याच्यामध्ये आम्ही हे सेम मुद्दे उपस्थित केले की सिटी कोतवालीच्या एक्झॅक्ट समोर पुलाच्या दोन्हीकडे कठडे बसवणं आवश्यक आहे. पाहिजे सर तिथे एखादी मोठी घटना होऊ शकते. म्हणजे आपण साप गेल्यावर लाठी मारायचं करतो, आता त्या पुलाचं तसंच आहे जे आपण राजेश्वर सेतूचं म्हणून राहिलो, सर्वजण म्हणून राहिले. आम्ही मागच्या वर्षी सुद्धा म्हटलं त्याच्यावर कारवाई झाली नाही. आणि त्याच्यावर सर हे बॅरिकेड लावताना हे लोखंडाचे पाईप लावतात, ते रात्री बेरात्री चोर उचक्के कोणी काढून घेऊन जातात, ते तसंच पडून राहते. मागच्या दोन वर्षापासून तो पूल उघडा आहे.